नमस्कार. छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय आणि तितकाच वादग्रस्त शो म्हणून बिग बॉसकडे पाहिलं जातं. या शोमध्ये वेगवेगळे स्पर्धक सहभागी होताना दिसतात. बिग बॉस मराठी 5 हा शो देखील तितकाच वादग्रस्त ठरत आहे. काही दिवसांपूर्वी बिग बॉस हिंदीचा 16वा सीझन पार पडला. या सीझनमध्ये सहभागी झालेल्या एका स्पर्धकाला शोपूर्वीच मेंटल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते आणि ती टीव्ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून निमरीत कौर आहे. नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत तिने धक्कादायक खुलासे केले आहेत. या मुलाखतीत तिने सांगितले की 40 दिवसापासून ती मेंटल वॉर्डमध्ये दाखल होती. इतकंच नाही तर डिप्रेशनमध्ये असताना शरीरात कोणते बदल होतात हेही तिने सांगितले आहे. मला झोप येत नव्हती. माझं मन चंचल झालं होतं. रात्री पण माझा मेंदू काम करायचा. मी फक्त पलंगावर पडून राहायचे, पण मला झोप लागायची नाही. माझ्या मेंदूला विश्रांती मिळत नव्हती. माझ्या चेहऱ्यावर कधी पिंपल्स होत नव्हते, पण या काळात पिंपल्स देखील यायला लागले. मी योग्य आहार घेत होती, पण तरीही माझे वजन कमी होऊ लागले आहे. आणि याच परिस्थितीत मी मेंटल हॉस्पिटलमध्ये दाखल झाली होती आणि तिथे 40 दिवस उपचार देखील घेतला आहे, असा धक्कादायक खुलासा तिने केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री निमरीत कौर हे आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.